नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? तर तुम्ही म्हणाल आता हे काय, मागच्या व्हिडिओमध्ये तर मी ऑलरेडी तुम्हाला हे दाखवलेलीच आहे सुकटची चटणी. तर हा काही तो ब्लॉग नाही आहे. हे मी तुम्हाला दाखवते की आपण सुकटची चटणी करताना बटाटा टाकला होता बघा. तर त्यावेळेस मी तुम्हाला म्हटलं होतं की घरामध्ये बटाटा किंवा जे काही वांगी वगैरे आहे त्याच्या चुलीमध्ये मस्तपैकी भाजून खायला आवडतात आणि ती कशा पद्धतीने नंतरनं भाजल्यानंतरनं खातो ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आता हा तोच व्हिडिओ आहे, मी तुम्हाला यात बटाटाही दाखवते आणि चटणी झाल्यानंतर आमचं एक नेहमीचं उन्हाळ्याचं फेवरेट काम, काही आई उन्हाळ्यामध्ये काय करते, मस्तपैकी सांबरसाठी चिंचा वगैरे फोडते. तर त्याचे जे चिंचोके आहेत ते आम्ही भाजून ठेवतो, जे आम्ही भरपूर दिवस खातो, एकदाच खूप सारे चिंचुके भाजून ठेवतो. तर आता ते प्रोसेस चालू झालेली आहे. एक कढई ठेवलेली आहे मस्तपैकी आपण लोखंडी गरम करण्यासाठी. त्यानंतर त्याच्यात आईने भरपूर असे चिंचोके टाकलेले आहे. खूप साऱ्या चिंचा फोडल्या तर त्यामुळे खूप साऱ्या चिंचोक्यांचासुद्धा स्टॉक होता. त्यातले अर्धे आम्ही आता भाजलेले आहेत. आम्हाला घरात सगळ्यांनाच हे चिंचुके खायला आवडतात, मी असेल, आई असेल, भाऊ असेल माझा. त्याच्यामुळे आम्ही हे खूप असे चिंचा फोडल्यानंतर चिंचुके भाजून ठेवतो घरामध्ये. तर ऑलरेडी आपली चूल खूप पेटलेली होती, त्यात आपले बटाटे भाजतच होते. मग म्हटलं वेस्ट जाण्यापेक्षा चिंचुके दिसले, म्हटलं भाजून टाकावे. हे नेहमीच आमचं उन्हाळ्याच्या सुट्टीतलं ठरलेलं काम असतं. तर आईने भरपूर सारे चिंचोके त्याच्यामध्ये टाकले. त्याला छान पद्धतीने खरपूस आपण भाजूयात. चिंचोके कोणाकोणाला खायला आवडतात ते मला नक्की कळवा कमेंटमध्ये, कारण आम्हाला तर फार आवडतात. एका वेळी जर चिंचोके भाजले तर आम्ही एका टायमिंगला 5-5 6-6 चिंचोके असे खातो, कारण आम्हाला ते खूपच जास्त आवडतात. चला तर आता चिंचोके टाकून झालेले आहेत. तर त्यात थोडेफार टरफले जे होते ते मी काढून टाकले. आता व्यवस्थित त्याला छान पद्धतीने आपण भाजून देऊया. शाळेत असताना पण आमचा हा कार्यक्रम नेहमी चालू असायचा, चिंचोके वगैरे भाजण्याचा. चला आता जे बटाटे अगोदर आपण घातले होते तर ते झाले होते, त्यामुळे ते बाजूला काढून घेतले. त्यानंतर चिंचोके पण बराच वेळ आपण छान आता त्याला काय केलं, भाजलेत व्यवस्थित. आता त्याला काय करायचं, मीठ वगैरे टाकून आपल्याला एक पाण्याचा हात त्यावर मारायचा आहे, जेणेकरून छान पद्धतीने ते होतील. आणि चूल आता लास्टला पुन्हा बंद पडते, तर पटकन आवरूयात. आता बराच वेळ झाला आहे मी त्या धुरामध्ये बसलेली होती. आता चिंचुके भाजून झाल्यानंतर भरपूर सारं असं मीठ त्या चिंचुक्यांमध्ये मी टाकलं आहे. मीठ वगैरे टाकून छान लागतात ते, त्यामुळे आता मीठ टाकून झाल्यानंतर थोडे खालीवर करूयात आणि त्यानंतर त्याच्यावर एक पाण्याचा हपका टाकूयात. मस्त पाणी सगळीकडे शिंपडूयात, जेणेकरून ते मीठ त्याला व्यवस्थित कोट होईल. चला तर मग अशा पद्धतीने आता मस्त असं त्याला एक वाफ बसलेली आहे सगळीकडे. आता ह्या पाण्यामुळं मीठ काय होईल, व्यवस्थित प्रमाणामध्ये लागेल.
आणि अशा पद्धतीने आपले चिंचोके झटकीपट भाजून रेडी झालेले आहेत. आता ह्याला एकदा पुन्हा हलवूयात. हे बघा, मी तुम्हाला जवळून दाखवते. तर कोणाकोणाला मस्तपैकी असे चिंचोके खायला आवडतात मला नक्की व्हिडिओमध्ये कळवा. आता मी तुम्हाला दाखवते जे बटाटे आपण भाजले होते ते आदूला आवडतात खाण्यासाठी, तर आम्ही कशा पद्धतीने बनवले होते. आता हे बटाटा सोलला आहे, त्याला छान असं कुस्करलं आहे. त्यानंतर त्याच्यात लाल तिखट, मीठ आणि तेल टाकून एकदम मस्त लागतं. आणि गॅसवर भाजलेल्यापेक्षा चुलीवर भाजलेलं जे आहे ना ते खूपच छान लागतं. कोण कोण गावी गेल्यानंतर हे बनवतं ते पण मला नक्की कळवा. चला तर मग मंडळी, छोटा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आता पुन्हा एकदा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन रेसिपीसोबत. आणि असंच आपल्या चॅनलला भरभरून प्रेम देत राहा. चला तर मग मंडळी, भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.